दर्यापूर येथील शेतकरी सहकारी जिनिंग अँड प्रेसिंग फॅक्टरीची खुली जागा विक्री करण्यासाठी काढण्यात आली आहे. या संदर्भात कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी मागील एक महिन्यापूर्वी लिलावाचे आयोजन सुद्धा केले होते. मात्र सदर लिलावाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष मनोज तायडे यांनी विरोध करत त्या ठिकाणी वाद निर्माण झाल्यामुळे सदर जागेचा लिलाव हा काही काळ थांबवण्यात आला. मात्र आता पुन्हा या जागेच्या लिलावाकरता अध्यक्षांनी संत गाडगेबाबा आश्रमशाळा आमला येथे आमसभेचे आयोजन केले आहे. या आमसभेत ज्यांनाही बोली बोलायची असेल त्यांनी हजर राहावे असे आवाहन शेतकरी जिनिंग प्रेसिंगच्या वतीने करण्यात आले आहे. मात्र आता यावर पुन्हा मनसेने आक्षेप घेऊन सदर आमसभा ही दर्यापूर शहरात घ्यावी व त्या आमसभेला जिनिंगचे सर्व सभासदांनीही आवर्जून उपस्थित राहण्यासाठी सूचना द्याव्या अशी तक्रार मनसेचे तालुकाध्यक्षांनी आपल्या लेखी तक्रारीत सहाय्यक निबंधक यांच्याकडे केली आहे. त्यामुळे या जिनिंगच्या जागा विक्रीसाठी पुन्हा सत्ताधारी व मनसेमध्ये वाद निर्माण होण्याची दाट शक्यता दिसून येते. या संदर्भात संस्थाध्यक्ष बाळासाहेब वानखेडे यांच्याशी माध्यमांनी विचारणा केली असता त्यांनी सांगितले की संस्थेची आर्थिक बाजू अतिशय कमजोर असून संस्थेकडे कुठलेही पैसे जमा नाही. दर्यापूर येथे मीटिंग घेण्यासाठी जागा उपलब्ध नसल्यामुळे संत गाडगेबाबा आश्रमशाळा आमला या ठिकाणी या मीटिंगचे आयोजन केले आहे. जिनिंगच्या खुल्या जागेचा जो काही मोबदला येईल त्यातून दुसऱ्या ठिकाणी जागा घेऊन तेथे उद्योगधंदा आणण्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे अशा चांगल्या उपक्रमाला कुणीही विरोध करू नये असे मत शेतकरी जिनिंगचे अध्यक्ष बाळासाहेब वानखेडे यांनी व्यक्त केले. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.